नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. अगदी पनीरलाही मागे टाकेल असा फ्लॉवर मटार मसाला आज आपण बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपल्याला मिक्सरच्या भांड्यात 3 चिरलेले कांदे घ्यायचे आहेत. त्यासोबतच 1 इंच आलं आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेऊन याची व्यवस्थित पेस्ट करायची आहे. आता ही पेस्ट आपण थोड्या वेळ साईडला ठेवूया. आता 500 ग्रॅम फ्लॉवरचा एक गड्डा मी व्यवस्थितपणे धुवून स्वच्छ करून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा मीठ घालायचं आहे. आता याला व्यवस्थितपणे मिक्स करून आपण थोड्या वेळ साईडला ठेवून देऊया. यानंतर आपण मसाल्यांची पेस्ट बनवणार आहोत. त्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला 1.5 चमचा लाल तिखट घ्यायचा आहे. त्यासोबतच अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धने पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1.5 चमचे मीठ आणि अर्धा चमचा आमचूर पावडर आपल्याला घ्यायची आहे. यामध्ये 3 ते 4 चमचे पाणी घालून आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही मसाल्यांची पेस्ट आपण थोड्या वेळ साईडला ठेवूया. आता एका कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला फ्लावर टाकून घ्यायची आहे. ही फ्लावर आपल्याला 3 ते 4 मिनिटापर्यंत व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता फ्लावरचा रंग देखील बदललेला आहे. आता हिला आपण थोडा वेळ साईडला ठेवूया. आता एका कढईमध्ये आपल्याला 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी आपल्याला घालायची आहे. त्यानंतर आपण जी कांद्याची पेस्ट करून ठेवलेली होती ती आता आपण कढईमध्ये घालणार आहोत. ही कांद्यांची पेस्ट आपल्याला 8 ते 10 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर व्यवस्थितपणे परतून घ्यायची आहे. 8 ते 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता कांद्यांची पेस्ट व्यवस्थितपणे परतल्या गेलेली आहे आणि तिला गोल्डन ब्राऊन रंग देखील आलेला आहे. आता या स्टेजला मी 3 टोमॅटोची प्युरी करून ठेवलेली होती ती कढईमध्ये घालणार आहे. आता ही टोमॅटोची प्युरी देखील आपल्याला 8 ते 10 मिनिटापर्यंत मध्यम आचेवर परतून घ्यायची आहे. 8 ते 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की ग्रेव्हीमधून तेल सुटायला लागलेलं आहे. या स्टेजला आपण जे मसाल्यांचं मिक्स तयार करून ठेवलेलं होतं ते आता ग्रेव्हीत घालणार आहोत. आता हे तिखटाचं मिश्रण देखील आपल्याला 2 ते 3 मिनिटापर्यंत व्यवस्थितपणे परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटानंतर आता या ग्रेव्हीमध्ये मी 4-5 चमचे दही घालणार आहे. दही घातल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम वाढवायची आहे जेणेकरून ते दही फुटणार नाही आणि याला 2 ते 3 मिनिटं अजून परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपली झक्कास अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये मी पाव कप मटार आणि जी फ्लावर आपण परतून ठेवलेली होती ती यामध्ये घालणार आहे.
आता ही फ्लावर आणि मटार आपल्याला व्यवस्थितपणे मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि 2 मिनिटापर्यंत हिला शिजवून घ्यायचं आहे. फ्लावर आणि मटार व्यवस्थितपणे मसाल्यांमध्ये मिक्स झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला 1.5 कप गरम पाणी घालायचं आहे आणि भाजीला आणखी 5 मिनिटापर्यंत शिजू द्यायचं आहे. 5 मिनिटानंतर मी एक टोमॅटो जाडसर चिरून ठेवलेला होता, तो आता भाजीत घालणार आहे. टोमॅटो घातल्यानंतर भाजी आपल्याला आणखी 2 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायची आहे. 2 मिनिटानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि अद्रकाचे काही काप मी यामध्ये घालणार आहे. तुम्ही बघू शकता, अगदी पनीरलाही फेल करेल असा फ्लावर मटार मसाला तयार आहे. तुम्ही देखील ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.